नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण धनु राशीसाठी इंग्रजी नऊ वर्ष दोन हजार पंचवीस कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत. धनु राशीचा राशीस्वामी गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत धनुराशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे सहाव्या स्थानातील गुरुचे भ्रमण धनुराशीसाठी आरोग्याच्या बाबतीत तक्रारी निर्माण करणारे आहे. हे सहाव्या स्थानातील गुरुचे भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारे आहे, परंतु नोकरी व्यवसायामध्ये ताणतणाव निर्माण करणारे आहे. त्याचप्रमाणे हे सहाव्या स्थानातील गुरुचे भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारे आहे. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना चतुर्थेश गुरुचे षष्ठ स्थानातून भ्रमण असल्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींच्या सौख्याची हानी करणारा हा गुरुग्रह आहे. त्याचप्रमाणे हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह धनुराशीच्या व्यक्तींना आर्थिक समस्या निर्माण करणारा आहे. यानंतर दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रह धनुराशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करेल. हा सप्तम स्थानातील गुरुग्रह धनुराशीच्या व्यक्तींना विवाह योग जुळवून आणणारा आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्याची वृद्धी करणारा आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना संतती सौख्यही चांगले मिळेल. त्याचप्रमाणे पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर गुरुग्रह धनुराशीच्या व्यक्तींना शैक्षणिक प्रगती साधणारा असेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना संतती योग ही येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वाढ होईल. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील, मित्रांचे सहकार्य चांगले मिळेल. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना सौख्य चांगले लाभेल. त्याचप्रमाणे या सप्तम स्थानातील गुरुग्रहाच्या चतुर्थ सप्तमातील गुरुग्रहाच्या भ्रमणामुळे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना वाहन खरेदी, प्रॉपर्टी खरेदीचे योग येतील. त्याचप्रमाणे शनिग्रह धनुराशीच्या दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत धनुराशीच्या तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. हा तृतीय स्थानातील शनिग्रह धनुराशीच्या व्यक्तींना अनुकूल फळे देत आहेत. अर्थात या दरम्यान शनिग्रहाच्या बलवत्तेमुळे धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूंच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करता येईल. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या तृतीयातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये चांगले यश मिळेल. त्याचप्रमाणे शत्रूवर जय मिळवून देणारा हा शनी पराक्रम स्थानातील शनिग्रह आहे. त्याचप्रमाणे धनुराशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये सुद्धा वाढ करणारा हा शनिग्रह आहे. यानंतर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर शनिग्रह धनुराशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात चतुर्थ स्थानातील शनिग्रह धनुराशीच्या व्यक्तींचे थोडेसे कष्ट वाढवणारा राहील. या चतुर्थ स्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणाच्या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा समस्या वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना शारीरिक सौख्य थोडेसे कमी मिळेल. त्याचप्रमाणे राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींचा सध्या चतुर्थस्थानातून भ्रमण करत आहे. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राहुग्रह धनुराशीच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करेल. हा चतुर्थस्थानातील राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, घर खरेदी इत्यादी क्षेत्रामध्ये समस्या निर्माण करत आहे. त्याचप्रमाणे हा चतुर्थस्थानातील राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींच्या सौख्याची हानी करत आहे. त्याचप्रमाणे हा चतुर्थ स्थानातील राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याची चिंता निर्माण करत आहे. त्याचप्रमाणे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींच्या तृतीय स्थानातून अर्थात पराक्रम स्थानातून भ्रमण करेल. हा तृतीय स्थानातील राहुग्रह धनुराशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी करेल. अर्थात या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. त्याचप्रमाणे या राहुग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये चांगले यश मिळू शकेल. त्याचप्रमाणे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह धनुराशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सप्तम स्थानातील मंगळ ग्रह धनुराशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्यामध्ये थोड्याशा अडचण निर्माण करणार आहे. तसेच जोडीदाराशी थोडेसे मतभेद निर्माण करणारा आहे. यानंतर मंगळ ग्रह धनुराशीच्या व्यक्तींच्या दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यान धनुराशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह धनुराशीच्या व्यक्तींना संततीबाबत थोड्याशा चिंता निर्माण करणारा तसेच शिक्षण, विद्या इत्यादी क्षेत्रामध्ये अडथळे निर्माण करणारा आहे. यानंतर मात्र दिनांक सात जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह धनुराशीच्या नवम स्थान, दशम स्थान व अकराव्या स्थानातून लाभ स्थानातून भ्रमण करणार आहे. या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना पंचमेश मंगळ ग्रहाचे चांगले पाठबळ राहील. अर्थात या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना संतती सौख्य चांगले राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना शिक्षण, विद्या इत्यादी क्षेत्रामध्ये चांगले यश मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. त्या या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना संतती योग ही आहे. अर्थात या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना संतती सौख्यही चांगले मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य चांगले मिळेल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह धनु राशींच्या व्यक्तींच्या दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान धनुराशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान धनुराशीच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. या दोन महिन्यामध्ये धनुराशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान शुक्र ग्रह धनुराशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा चतुर्थ स्थानातील शुक्र ग्रह धनुराशीच्या व्यक्तींना सौख्याची वृद्धी करणारा, अर्थात वाहन सौख्य देणारा, वैवाहिक सौख्य देणारा, तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या आनंदामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे धनुराशीच्या सहाव्या स्थानाचा मालक शुक्र ग्रह चतुर्थ स्थानातून उच्च राशीतून या दरम्यान भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना अचानक मोठे धनलाभ होण्याची शक्यताही आहे. अशा प्रकारे एकंदर दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षाचा विचार करता धनुराशीच्या व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे वर्ष मध्यम अनुकूल आहे व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर धनुराशी व्यक्तींना हे दोन हजार पंचवीस हे वर्ष अधिक शुभफलदायी आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.